हा सर्व bibavewadi parisar आहे, या ठिकाणी पाहू शकता. आणि गंमत म्हणजे या ठिकाणी या लोकांनी हिलटॉप असल्यामुळे 200 ते 300 स्क्वेअर फूटची प्लॉट करून घरे जागा विकली आणि तिथे कष्टकरी सामान्य माणूस ज्यांनी बँकेचं कर्ज काढलं, दागदागिने गहाण ठेवले, विकले काही लोकांनी आणि त्यानंतर घरं छोटी छोटी बांधली, कारण इथं हिलटॉप आहे. आणि याच प्लॉटमध्ये आपण पाहता ही टोलेजंग बिल्डिंग, या ठिकाणी आर झोन आहे. म्हणजे अशी तफावत या ठिकाणी पाहायला मिळते. आता हे दुसरीकडे जे आहे ही तळजाई टेकडी, तळजाई टेकडी आणि बिबवेवाडीचे जे डोंगर आहे हा समांतर आहे, त्याहूनही तळजाई टेकडी उंच आहे, परंतु या ठिकाणी आर झोन आहे. अशी तफावत या ठिकाणी पाहायला मिळते. मग एकीकडे एक न्याय, दुसरीकडे एक न्याय, अशी पद्धत या ठिकाणी आहे. त्यामुळेच इथल्या नागरिकांचा विरोध आहे की तुम्ही एका ठिकाणी आर झोन त्याच प्लॉटमधला आणि दुसऱ्या ठिकाणी हिलटॉप, असा वेगळा वेगळा न्याय कशासाठी, अशी तफावत कशासाठी? त्यामुळे इथल्या नागरिकांची मागणी आहे की पूर्ण तुम्ही आर झोन करा, एकाला एक न्याय दुसऱ्याला एक न्याय देऊ नका. आणि ही मागणी गेली 25 ते 30 वर्ष हे नागरिक करत आहे, पण अजूनही त्यांना न्याय मिळाला नाही. आता येथील नागरिक सरकारकडनं न्याय मिळण्याची अपेक्षित आहे. P news real, धन्यवाद.